Welcome to Balchamu.
आज आपण एका कोंबडीची मजेशीर गोष्ट पाहणार आहोत. हो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एका गावात एक गोंडस कोंबडी राहत होती. तिचं नाव होतं कोकू. ती रोज सकाळी अंगणात खेळायला जायची आणि आज नेहमीप्रमाणे ती खेळायला जात असताना तिला काहीतरी वेगळंच सापडलं. अरे, ही काय वस्तू आहे? खायची आहे का ही वस्तू? कोको थांबते, विचार करते. मग ती चप्पल कोकू चोचीत धरते आणि इकडे तिकडे बघते. काय बरे करावे या वस्तूचे? हां, आपण या पोपटाकडे जाऊन त्याचा सल्ला घ्यावा की वस्तू काय आहे, त्यालाच विचारायला हवे. म्हणून ती पोपटाकडे जायला निघते आणि पोपटाला म्हणते, पोपट झाडावर बसलेला असतो. ए पोपट दादा, ही काय वस्तू आहे रे? ही काही खायची वस्तू आहे का? असं कोंबडी त्या पोपटाला विचारते. मग काय, पोपटाला काही हसू आवरे ना. पोपट खो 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 हसायला लागतो. अगं कोकू, ही तर चप्पल आहे, पायात घालायची असते, खायची नाही. म्हणून तो खूप हसायला लागतो. हे ऐकून कोकूही हसायला लागते. मग मी एक काम करते, मी या चप्पलला माझी टोपी बनवते. आणि ती कोंबडी त्या चप्पलला स्वतःच्या डोक्यावर ठेवून त्याची टोपी बनवते. आणि मग काय, सगळे प्राणी तिला बघून खूप हसतात. ते सर्व बघून सर्व प्राण्यांना खूप हसायला येतं, खूप गंमत वाटते. काय, या कोकूची गंमत बघून तुम्हालाही गंमत आली ना? मग चला आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण अशाच मजेशीर गोष्टी आपल्या या चॅनलवर आपल्याला रोज पाहायला मिळणार आहे. लवकरच भेटू आपण नवीन मजेशीर गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय बाय.